की या मातीच्या प्रत्येक कणामध्ये भगवान शिवजी विराजमान आहेत, प्रत्येक कणामध्ये. एक वेळचा तर प्रसंग असा उद्भवला होता की भगवान विष्णूंना सुद्धा वैकुंठ सोडून यावं वाटत होतं. भगवान शिवजी आणि भगवान विष्णूंचा संवाद आलेला आहे. त्या संवादामध्ये भगवान महादेव विष्णूंना म्हणतायत की विष्णू, सगळी लोक मला भेटण्याकरता येतात, पण आजपर्यंत तुम्ही मला भेटण्याकरता का आले नाही? श्री विष्णूंनी हात जोडले, प्रभू तुमच्या समोर बोलावं एवढी माझी योग्यता नाही आहे प्रभू, पण एक खरं सांगू का, मी वैकुंठावरून खाली येण्याचा प्रयत्न करतोय, मृत्यूलोकामध्ये येण्याचा प्रयत्न करतोय, पण मी ज्या ठिकाणी पाय ठेवण्याचा प्रयत्न करतोय ना त्या ठिकाणी मला शिवलिंगच दिसतंय. प्रभू काहीतरी असा मार्ग सांगा की जेणेकरून आम्हाला या ठिकाणी येण्याकरता कशाची अडचण नसली पाहिजे. शेवटी कितीही प्रश्न भक्तांसमोर उभे राहिले ना तरी सुद्धा आपल्याला वाट दाखवण्या जर कोणी असेल ना तर ते फक्त शिवजी आहेत. सगळ्या देवांचा देव महादेव आहे. श्री विष्णू म्हणतात की प्रभू असं काहीतरी करा की मला सुद्धा तुमच्या ठिकाणी येण्याचं भाग्य लाभेल, काहीतरी करा प्रभू. मग महादेवजी त्या ठिकाणी म्हणतायत की एक काम करा, तुम्ही असा अवतार धारण करा की त्या अवताराला पायच नसले पाहिजे, म्हणजे तुम्हाला पाय ठेवण्याची भीतीच वाटणार नाही. प्रभू असा कोणता अवतार घेऊ मला सांगा, असा कोणता प्राणी आहे की त्याला पाय नाही? कोणता प्राणी आहे? तुम्हाला पाय असलेले प्राण्यांची नावे सांगितले नाही का शिक्षकांनी? पाय नसलेले, बरोबर. भगवान महादेव, भगवान भोलेनाथ, उमानाथ श्री विष्णूंना म्हणतायत की श्री विष्णू एक काम करा ना, ज्या प्राण्याला पायच नाहीत ना त्या प्राण्याच्या अवतारामध्ये तुम्ही तुम्ही अवतार घ्या, मग तुम्हाला पाय ठेवण्याची भीतीच राहणार नाही.
प्रभू असं कोणतं रूप मी धारण करू म्हणजे तुमचा सहवास मला लाभेल. तर महादेवजी काय म्हणले माहिती आहे? महादेवजी म्हणतायत, श्री विष्णू तुम्ही सर्प व्हा, तुम्ही सर्पाचं रूप धारण करा, म्हणजे तुम्हाला पाय नाहीये, तुम्हाला पाय ठेवण्याची भीती नसणार आहे. ते रूप मला एवढं आवडेल, एवढं आवडेल की ते मी माझ्या गळ्यामध्ये परिधान करेल. आणि एवढंच काय, तुम्ही ज्यावेळेस माझ्या गळ्यामध्ये येशाल ना त्यावेळेस रोजचं चिंतन मनन आपलं त्या ठिकाणी होणार आहे, रोजचं होणार आहे. मग तुम्ही सर्प व्हा. म्हणून भगवान महादेवांच्या सांगण्यावरून श्री विष्णू सर्प झाले आणि आजीवन महादेवांच्या गळ्यामध्ये वास्तव्य करायला लागले. म्हणजे सगळ्या देवांचं इष्टदैवत आपले भोलानाथ आहेत की ज्यांनी या सृष्टीची उत्पत्ती केली. आज आम्हाला जो शिव महापुराण ग्रंथ बघायचा ना, याच्यामध्ये सात संहिता आहे आणि चोवीस हजार श्लोकांचा हा ग्रंथ आहे. आपल्याला तो धावत्या धावत्या वेळेमध्ये पूर्ण करायचा आहे, कारण मला माहिती आहे जीवनामध्ये प्रत्येक माणसाला कशा ना कशाचं तरी टेन्शन असतं, प्रत्येकाला राहतं. असा जगामध्ये एकही माणूस नाही बरं का त्याला टेन्शन नाही. गरीब माणूस असो, मध्यमवर्गीय असो किंवा श्रीमंत माणूस असो, प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी अडचणी जीवनामध्ये, काहीतरी. मग या अडचणी सोडवण्याचं काम जो करतो ना तो माझा भोळा महादेव आहे. मी तर म्हणेल तुम्ही आणि आम्ही खरे भाग्यवान आहोत की आम्हाला या ठिकाणी कथा श्रवण करण्याचे भाग्य, सद्भाग्य प्राप्त झालं. नाही तर कुणाच्याही जीवनामध्ये हे सद्भाग्य मिळत नाही दादा, कुणाच्याही नाही. आपण सहज बोलून जातो, काय भाग्यवान माणसं आहेत तुम्ही. आता भाग्यवान शब्दाची व्याख्याच माणसाने थोडी वेगळी बनवली बरं, किती वेगळी बनवली. आम्ही भाग्यवान म्हणतो कुणाला म्हणतो? एखाद्याला जर सुंदर रूप जर भगवंताने दिलेलं असेल ना, फार सुंदर आहे, आम्ही काय म्हणतो? काय सुंदर रूप दिलंय भगवान परमात्म्याने, किती भाग्यवान माणूस आहे, सहज बोलून जातो.
एखाद्याकडे शरीर संपदा चांगली आहे, चांगलं शरीर आहे, आपण त्याला म्हणतो काय भाग्यवान माणूस आहे. एखाद्याकडे पैसा भरपूर आहे, अगणित पैसा आहे, मग आपण त्याला काय म्हणतो? किती भाग्यवान माणूस आहे, किती श्रीमंत माणूस आहे. अरे फक्त पैसा आला, सुंदर रूप मिळालं, बलवान शरीर मिळालं म्हणजे आम्ही भाग्यवान होतो का? तर भाग्यवान शब्दाची व्याख्या तशी नाही महाराज. आमच्या जगतवंदन या जगद्गुरु तुकोबा रायने सुद्धा या ठिकाणी वर्णन करावं, ज्यांनी समाजाकरता सर्व आयुष्य वेचलंय, ज्या काळामध्ये नितांत माणसांना गरज असताना, दुष्काळ पडलेला असताना सगळ्यात पहिली कर्जमाफी माफी आमच्या जगद्गुरु तुकोबारायांनी केली. त्या जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा वर्णन करावं की जर तुम्ही जर संपत्ती जर म्हणून जर तुम्ही भाग्यवान म्हणणार असाल तर रावणाकडे इतकी संपत्ती होती, इतकी संपत्ती होती, किती संपत्ती होती ऐकायची. हम्म लंके माझे घरे किती ते ऐका, सांगतसे संख्या जैसे तैसे, कोटी घरे जिथे तांब्या काशाचे, शुद्ध कांचनाचे सप्तकोटी. रावणासारख्याची संपत्ती या ठिकाणी सांगायची आहे की सात कोटी घरं ज्याची सोन्याची होती ना, सात कोटी, त्याच्याकडे किती संपत्ती आहे. सात कोटी म्हणजे सोपं नाही महाराज. मला सांगा, आपण ज्या घरामध्ये राहतो ते घर तरी सोन्याचं आहे का? नाही आहे. मित्र म्हणतो घरामध्ये जे सोनं होतं ना ते सुद्धा आम्ही विहिरीच्या कामाला मोडून टाकलं. म्हणजे शेतकऱ्याच्या बायका पिवळ्या धमक कधी दिसतात माहिती, फक्त कावेल झाल्यावरच दिसतात, त्यांना सोन्या सोनंच भेटत नाही पाहिजे. रावणासारख्याची श्रीमंती सात कोटी घरं ज्याची सोन्याची आहे तो रावण सुद्धा भाग्यशाली नव्हता. रावणाकडे या तीन गोष्टीमध्ये काय कमी होती मला सांगा? सौंदर्य होतं, ताकद होती त्रिलोकी विजेता रावण होता, ज्याची श्रीमंती सुद्धा कितीतरी पटीनं होती, पण तरी सुद्धा तो भाग्यवान नाही आहे. भाग्यवान शब्दाची व्याख्या ऐकायची तुम्हाला? लक्षपूर्वक ऐका. भाग्यवान कोण आहे? भाग्यवान ज्या माणसाच्या घरामध्ये भजन कीर्तन चालतं ना, तो माणूस खरा भाग्यवान. भाग्यवंता घरे भजन कीर्तन, भाग्यवंता घरे भजन कीर्तन.
भाग्यवंत घरी भजन पूजन,
क्या बात है. टाळी वाजवायची, टाळी. ज्या वेळेला भजन चालू आहे त्यावेळेस नकळत आपले टाळी वाजले गेले पाहिजे.
भाग्यवंत घरी भजन पूजन.
भाग्यवंता घरे भजन कीर्तन, भाग्यवंता घरे भजन कीर्तन.
ओ भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन.
टाळे बजाव, टाळे टाळे. त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, जगाच्या बाजारे सर्व काही मिळे, जगाच्या बाजारे सर्व काही मिळे.
ओ त्याची वाट पाहे रघुनंदन,
टाळे टाळे वाजव, टाळे वाजव, टाळे. ओम नमः शिवाय.
त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. हरी बोल.
टाळे वाजव, टाळे टाळे. वा वा.
नमः पार्वते हर हर. भाग्यवंता घरी भजन कीर्तन. ज्या माणसांच्या घरी खऱ्या अर्थानं भजन कीर्तन हे सगळं चालतं ना, तो माणूस खरा भाग्यवान आहे. आणि इथे आलेला प्रत्येक माणूस हा भाग्यवान आहे. का? कारण आपल्या सर्वांनाच या ठिकाणी या सत्संगाची आवड निर्माण झालेली आहे, सगळ्यांची.